नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विकास दिघे. तर गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 10. तर आत्ता आम्ही इथं आलो होतो आंबे काढण्यासाठी. तर पाहू शकता किती आंबे आहेत, पण काढू शकत नाही आम्ही. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहे परत पुण्याला, बॅक टू होम. तर आता निघालोय. हे बघा सगळे एकदम रेडी एकदम.
तुला पाहिजे का पाणी समर?
अजून पाहिजे नाही.
हे बघू शकता सगळे चिल्ले बिल्ली
अजून पाहिजे नाही.
आणि पप्पा आणि ह्यांना सांगा आंबे पण तोडले.
सगळे एकदम बघू शकता. आंबे पण तोडले हा यांनी. तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चलो शकता आम्ही इथं राहिलो होतो.
आम्ही चाललो
चांगला स्टे होता, AC BC होता, पण
गावाला. आम्ही पाणी मध्ये चाललो.
काय सांगणार तुम्हाला आम्ही आता.
तुला पाणी कधी
तोंड पुसून घ्या.
पाणी
बघू.
पाणी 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 पाणी
माग बाबा.
पाणी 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 पाणी
आवाज बंद कर.
बघू शकता
बाबू नीट असं बस.
आपण पावाला
अथांग समुद्र आहे बघा.
आता ये आलंय भरती आली.
पाणी जायचं.
शांत पाणी असतं का भरती आलं?
नाही.
शांत पाणी उलट.
नाही, अजून चालू आहे आता आता चालू
12 वाजले ना.
नाही, एवढं शांत आहे पाणी लय.
होईल.
हे काय 12:10 झाले.
शांत पाणी.
हा, तोंडात घाल तुला.
समोरचा रस्ता समुद्राच्या साईडने शकता तुम्ही.
तोंडात घाल घाल.
समोरचा हा दुर्ग किल्ला पाण्यामध्ये एकदम अप्रतिम दिसतोय. तर आता आम्ही निघालोय पुण्याच्या दिशेने. पाहू शकता आम्ही आता इथे थांबलो आहोत. तर यांची अशी इच्छा झाली की जांभळं खायची म्हणून. हे पाहू शकता बघा जांभळं, जांभळं काढतायत.
नाही बाई, मला नाही जायचं.
बाबू.
कापतवे.
काठी घेतली, वरती चढता येत नाही म्हणून जांभळं काढतायत. आम्ही आहे आता आसूदच्या ब्रिजच्या इथे. हा आसूदचा ब्रिज म्हणतात. हा कसं पुढे येतो माहिती नाही मला, पण दापोलीमध्येच आहे आता आम्ही अजून. हे बघा कसे काढतात. Hello hello,
आम्हाला जांभळं खूप आवडते, म्हणून आम्ही इथं जांभळं.
काय काय काय?
जांभळं तोडायला थांबलो.
हा, हे बघा, चिल्ली पिल्ली गँग.
घाबरली.
जोरात जोरात मारायचा दगड. पडतील लगेच दगड मार. ए हा बाय, हा सॉलिड मारतो दगड.
ते साडू, माझी मिसेस आणि सिस्टर बघा कसे काढतात जांभळं.
सॉलिड मारतो.
तर पाहू शकता, आम्ही इथं चायनीज खायला थांबलेलो आहोत. सगळ्यांना भूक लागली होती. वाजले 3:30. सगळ्यांचा चायनीज खायची इच्छा झाली, तर आम्ही आता चायनीज खायला थांबलेलो आहोत. रोड समोर रोड खेडकडे जातो, खेड कशेडी घाट इकडून हा, आणि इथून हा लेफ्ट मारला की एकदम महाड करून महाड आणि रेवतळे फाटा हे या साईडने इकडून जातो. तर जेवण झालं, तर आता चाललोय. आता महाडमध्ये किती वाजता पोहोचेल, घरी काय पोहोचेल तुम्हाला सांगेलच. तर चला, एन्जॉय करूया पुढची जर्नी. तर बघू शकता, जेवण झालं, आता परतीच्या मार्गाला लागले. तर हिरवळ बघा किती छान दिसते हिरवळ.
आणि तुझ्या त्या पणजी आजीचं नाव काय?
आत्ताचे वाजले 4:45. आत्ता पावसाळ्यामध्ये पूर्ण हिरवगार दिसतं, पूर्ण हिरवगार.
कोणती? त्या नील दादाच्या आईचं नाव काय? बंगल्यावरच्या आई.
तर बघू शकता, चाललोय.
बंगली आई का? आणि बंगला बाबा.
11 वाजणार पोहोचला 11.
अरे
मागची बडबड बघा ही.
हाय.
हाय.
हाय हाय.
हाय असं कर.
हाय.
हाय कर ना. हाय.
हाय.
मला झोप.
मस्त ऊन, मस्त झाडांच्या सावलीमधनं मस्त रोड, किती छान वाटतंय.
आंब्याची झाड आहेत.
कोकणामधनं कधी आंबे नका घेऊ, खूप महाग आहेत. मी दापोलीच्या साईडने इथनं आम्ही असं आलो होतो, म्हणजे हा रोड चाललाय महाडकडे. तर अवघडल्यामुळे थोडेसे आता बसले तिथे, पाहू शकता तुम्ही, बसलेत आम्ही सगळे झाडाच्या सावलीमध्ये. बघा, आता वाजलेत 4:45, पाहू शकता बसलेत सगळे इथे. थांबत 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 घरी.
पिशवी बघा त्यात.
शकता मग अशी आम्ही म्हणजे मी नाही, ह्याने जांभळं काढली होती झाडावरची.
बघा बघा बघा.
तर हे बघा कशी पिंजरलं बघा ही. त्यातलं एक चांगलं मी निवडून खाणार. रानमेवा. हे बघा कोणी माहिती आहे का, ही भूत आहे भूत. आणि ही जीजी. आणि आम्ही टाइम स्पेंड केला. तर आता रेडी झाले सगळे, तर आम्ही आत्ताच निघालोय.
इथून दिसते तुला बघ, दिसते इथून. आणि आली का रे?
काहीच नाही.
तर एक कोकण रेल्वे चालली आहे बघा.
उद्या फोटो काढते. आता गाडी चालवताना वाचा.
रेवतळ गावातनं उतरलो की समोरच दिसते.
रजनीचा फोन झाला स्विच ऑफ.
कुठे कुठे दिसली नाही.
नाही,
अरे गेली पुढे.
रेंज पण नाही ना इकडे आता.
तर आता महाडमधनं निघालोय. रात्रीचं जेवण झालंय, आता काही थांबायची कुठं गरज नाही. साडूंच्या घरी जेवण केलंय, आता महाडच्या पुढे आलोय. गावातूनच चाललोय म्हणजे आता मानगाव लागेल, गोरेगाव लागेल. पहिलं गोरेगाव नंतर मानगाव. राईट मारलं की सरळ सरळ पुणे. तर चला दाखवतो पुढची जर्नी तुम्हाला.
दवाखान्यामध्ये
तर पाहू शकता समोर मुंबई गोवा हायवे, हा जो ब्रिज गेलाय हा जातो लेफ्ट साईडला मुंबईकडे आणि इथून राईट घेतला की गोव्याकडे.
कुठे आता?
फायनली आपण आता हायवेला लागतोय. पाहू शकता मुंबई गोव्याचे बरेच रोड कंप्लीट झालेले आहेत. राईट मारला की टू होम.
बाबू झोपला.
बघू शकता तुम्ही हायवे कसं झालं, असं वाटतंय की मुंबई पुण्याचा हायवे दिसतोय की नाही तुम्हाला? मुंबई पुणे असं वाटतं, मुंबई पुण्याच्या रोडला ट्रॅव्हल करतोय.
स्ट्रॉबेरी घेऊया.
पाहू शकता, मुंबई गोवा हायवे आहे.
बाप्पा, स्ट्रॉबेरी केक
हे बघा, आम्हाला स्पीड बघा किती, पाहू शकता. गुळगुळीत झालाय, गुळगुळीत. किती वर्षापासून काम रखडलं होतं आणि तोही रोड झालेला आहे. तुम्ही म्हणता की काय काय नुसतं तोच रोड दाखवतो. शकता मानगावचं ट्रॅफिक स्लोवर 48 मिनिट दाखवतोय, म्हणजे पाऊण तास. हे बघा, समोरच्या गाड्यांना यायला जागाच नाही. फायनली मानगावच्या ट्रॅफिकमधून सुटलोय. हा बघा मानगावचा बाजार आणि ही बघा दिदी, बघू शकता तुम्ही.
आणि आज माझ्या पप्पांचा आणि मम्मीचा बर्थडे.
इकडे काय आहे?
पप्पांचा आणि माझ्या मम्मीचा बर्थडे.
कशाचा?
अॅनिव्हर्सरीचा.
अरे वा, अॅनिव्हर्सरीचा.
आणि आम्ही स्ट्रॉबेरी केक घेणार आहे, ते खूप भारी लागतं, मला खूप आवडतं.
Okay okay. तर आता इथून राईट मारला की घरी. बोल, तुला काय बोलायचं आहे का? काय ग?
आणि आता आम्ही कोकणात गेलो होतो.
हा,
आता आम्ही परत पुण्याला निघणार आहे.
निघालोय.
आता आमचं पुन्हा दाखवतो आणि आमचे केक दाखवतो कसा आहे तो.
Okay, good girl.
ही माझी मम्मी आणि ही माझी मामा आणि हा माझा भाऊ आणि ही माझी आई आणि ती आतू माझी आणि हे माझे काका आणि हा माझा समोर आणि हे माझे बाबा आणि ही मी आहे आदवी.
हा, आरवी. तर पाहू शकता आता मानगाव क्रॉस केलं, निजामपूर क्रॉस केलं, तर ताम्हिणी घाट झाला चालू. तर चला, चाललोय हळूहळू घरी. 12 वाजणारे पोहोचायला. गुगल मॅपवरती बघितलंय, ते 12चा दाखवतोय. पाहू शकता तर ताम्हिणी घाटच्या वरती आलोय. चंद्रभागा कसा दिसतोय पाहू शकता. हे बघा MIDC खाली.
तर मित्रांनो, रात्री 12 वाजता पोचलो. इतका थकलो गाडी चालवून, असं वाटत होतं कधी घरी पोचतोय आणि कधी झोपतोय असं वाटलं होतं. तर दुसऱ्या दिवशी ब्लॉग एंड करतो. तर तुम्ही सांगा मला कसं झालं ब्लॉग. छोटेसे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला तुमच्या भावाने. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं थोडंसं प्रेम द्या भावाला, बस एवढंच. Good bye.